आणि आता बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक संकटात असले तरी खरीप हंगामातील पेरणीच्या कामाला लागलेले आहे. शेतकऱ्यांचं वर्षभराचं आर्थिक बजेट याच हंगामावर अवलंबून असतं. मे महिन्याच्या कडक उन्हात शेतकऱ्यांनी मशागतीची कामं आटोपती घेतली. आजपासून मृग नक्षत्र सुरू झाल्यानं शेतकरी पेरणीसाठी सज्ज झाले. या सगळ्या संदर्भात आमचे संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी माहिती दिली, आपण पाहूया.
आजपासून जर बघितलं तर राज्यामध्ये जो आहे तो Monsoon दाखल झालेला आहे. त्यामुळे जर बघितलं तर मृग नक्षत्रावरती आता शेतकरी जो आहे तो आता आपल्या मशागतीला लागल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी जर बघितलं तर शेतकरी आता बी बियाणं घेऊन बसला आहे, तर अनेक ठिकाणी रिमझिम पावसाने हजेरी लावली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुका असेल किंवा सिल्लोड, फुलंब्री, सोयगाव या तालुक्यांमध्ये देखील रिमझिम पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आशा जी आहे ते आता पल्लवित झाल्याच्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे जर बघितलं शेतकरी राजा तो आहे तो आता मशागतीला लागल्याचं पाहायला मिळत आहे. मी सध्या एका शेतामध्ये या ठिकाणी जर बघितलं तर सध्या लहान चिमुकल्यासह शेतकरी जो आहे तो आता मशागतीला लागल्याचा पाहायला मिळत आहे. ठिबक सिंचन असेल किंवा शेती मशागत असेल, शेती मोगडणी असेल, नांगरट असेल, ही काढून शेतकरी जो आहे तो आता सज्ज झाल्याचा पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी जर बघितलं तर काही चिमुकले आहेत, मुलं आहेत, ते देखील आता आपल्या वडिलांना हातभार लावण्यासाठी जे आहेत ते ठिबक सिंचन हातरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या शेतकरी असं आता Monsoon ची जी आहे ती वाट पाहताना पाहायला मिळत आहे. आणि सध्या जर बघितलं तर रिमझिम जे आहे ते पावसाने हजेरी लावलेले आहे आणि मोठ्या पावसाची जी आहे ती आता शेतकऱ्याला प्रतीक्षा जी आहे ती लागून आहेत. मात्र रिमझिम पावसामुळे जो आहे तो शेतकऱ्यांची आशा आता पल्लवित झाल्याच्या पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.